कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाचा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात आजही मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली आणि परभणीसह इतर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील नागपूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात हा पाऊस फक्त काही ठिकाणीच पडण्याची शक्यता आहे. उर्वरित भाग वादळी वारे वाहतील, पावसाची शक्यता कमीच आहे. देशाच्या अनेक भागात अवकाळी पावसानं थैमान घातले असून आजही पावसाची शक्यता कायम आहे. पुढील चोवीस तासात महाराष्ट्रासह देशात अनेक भागात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. दरम्यान अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि उत्तराखंडच्या अनेक भागात पावसाची शक्यता आहे. उत्तर प्रदेश, पंजाब आणि हरियाणाच्या अनेक भागांमध्ये देखील हवामान खात्याने पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे.